दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय वेतन अधीक्षक श्रीमती मीनाक्षी गिरी मॅडम यांची भेट घेऊन एकतीस मार्च अखेर संचालक स्तरावरून मंजूर असलेली मात्र काही कारणास्तव पारित न झालेल्या देयकांबाबत निवेदन देत सविस्तर चर्चा केली. यावेळी अधीक्षक यांनी थकीत देयके पारित करण्याची कार्यपद्धती समजावून सांगत सदर कर्मचाऱ्यांची थकीत देयके पारित करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करू व त्या कामी कार्यालयाचे नेहमी सहकार्य राहील असे आश्वासित करत अशा वंचित कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन कार्यालयात सादर करावी असे सुचविले. तसेच दुसऱ्या लॉटचे वेतन पारित होणेकामी कामकाज सुरू असून उद्या दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर वेतन जमा होणे अपेक्षित असल्याचे सांगितले. यावेळी शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ विभागीय उपाध्यक्ष श्री के डी बच्छाव, धुळे ग्रामीणचे कोषाध्यक्ष के एस पाटील, धुळे महानगरचे उपाध्यक्ष कानिफनाथ सूर्यवंशी, कार्यवाह दिलीप पाटील, हर्षल पवार, पंकज सूर्यवंशी, नितीन पाटील, तुषार देवरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सदर निवेदन टाकून डी एफचे विभागीय अध्यक्ष संजय पवार, विभागीय सदस्य निशांत रंधे, ज्येष्ठ मार्गदर्शक S K Chaudhari, S M Patil, Dhule महानगरचे अध्यक्ष अण्णासाहेब व्ही टी गवळे, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष डी जे मराठे, कार्यवाह आबासाहेब आर आर साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले.